ये वरती, ये वरती. संदीप, संदीप, मान नको मारू, मान नको मारू. ते जाऊ दे. तू असा असा घे आपल्याला, आपण मग डोळे पण बघायचे कोण काय करते ते. ए बाईक वरती घे पिंट्या, पिंट्या असं ये, पिंट्या बाईक पण वरती घे.
नमस्कार मित्रांनो, अ, महाशिवरात्री उत्सव आता थोडा दोन दिवसापूर्वी झालेला आहे आणि महाशिवरात्री उत्सवानिमित्त अ, यशवंत क्रीडा मंडळ तामसतीर्थ करजगाव यांनी आज बैलगाडी शर्यतीचे आयोजन केलेलं आहे. आणि ही बैलगाडी शर्यत आता लाडघर आणि करजगाव चौपाटीवर आता होणार आहे. थोड्याच वेळात बैलगाडी शर्यत आता होणार आहे आणि जवळजवळ अठरा ते वीस जोड्याने ह्या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे. आपल्यासोबत सचिन जाधव देखील आहेत, कर्देगावचे आहेत ते, अ, त्यांची जोडीसुद्धा या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि मित्रांनो, आता या स्पर्धा तुल्यबळ होणार यात काही शंकाच नाही, कारण सर्वच जोडे इथं पॉवरफुल आहेत आणि कोणाचा नंबर हे सांगता येणार नाहीत. आणि आज थोड्याच वेळात आता बैलगाडी शर्यत खरा तुम्ही अनुभवणार आहात, नक्की पहा तुम्ही. धन्यवाद. मित्रांनो, आता या जोड्या रेषेवर आता उभ्या आहेत. थोड्याच वेळात बैलगाडी शर्यत आता चालू होणार आहे. सर्व जोड्या तुल्यबळ आहेत, यात काही शंका नाही. कोणाचा नंबर हे सांगता येणार नाही. आणि या जोड्या आता रेषेवर आपल्याला अ, शर्यतीसाठी तयार झाल्या होताना दिसत आहेत.
लाईन लाईन पडली बघ, ही बघ, ही बघ लाईन पडली बघ.
आपल्यासोबत आहेत बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष देखील इथे आहेत.
ए अभय,
इथे नियोजन करताना पा- दिसत आहेत आपल्याला दादू सुर्वे आहे ते.
ए लाईन पुढची आहे, लाईन इथं, लाईन इथं आहे. ये वरती, वरती. ए बाईक वरती घे.
लागला ना,
आपल्या वरचा पण लागेल ना पटकन.
गाण्या पण आहे. हा, गाण्या पण आहे.
काय
तो खालून आहे ना? नाही, गाण्या वाटी आला.
ए बाईक बाईक वरती घे.
तर मित्रांनो, आता यशवंत क्रीडा मंडळ तामसतीर्थ करजगाव यांनी महाशिवरात्री उत्सवानिमित्त आता बैलगाडी शर्यतीचे आयोजन केलेले आहे. थोड्याच वेळात बैलगाडी शर्यतीचे आता शर्यत होणार आहे आणि माझ्यासोबत आहेत यशवंत क्रीडा मंडळाचे सभासद आहेत उमेश शेवडे आहेत. अं, ते आपल्याला थोडक्यात मनोगत व्यक्त करणार आहेत.
नमस्कार. आम्ही म्हणजे आता श वेळेश्वर ग्रामस्थ करजगाव निमित्त पहिला नाट्य मंदिर नाट्य नाटक व्हायचे. आता डान्सचे प्रोग्राम किंवा रेकॉर्ड डान्स असे आम्ही ठेवतो. आणि बैलगाडी शर्यत ही आमची खूप म्हणजे परंपरा चालत आली खूप वर्षापासून. पहिले आम्ही म्हणजे काट्यांवरती हाकलायचो, दोन दोन हाकलायचे, ग्रामस्थांचे असायचे आणि एक पंचक्रोशीमध्ये सगळीकडे म्हणजे अंजारल्यापासून वगैरे सगळे. तर आता काही नियम चेंज होत गेलेत. आता आम्ही इशारतीवर हाकलतो. खूप मजा येते. आम्ही पण गा जोड्या हाकलायचो, स्थानिक ग्रामस्थांच्या आमची पण जोड्या हाकलायचो. आणि एक वर्षी असं पण झालेलं आहे, संजय नरवणकर यांनी जी गाडी आणली हाकलली तर तो स्वतः तिकडे समुद्रामध्ये वाहून गेला. एक बैल तो वरती पळून गेला आणि एका बैलाने गाडी नेऊन एक नंबर काढलेला आहे. अशा काही घटना पण इकडे झालेल्या आहेत. खूप मस्त.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता मित्रांनो, अशा काही वर्षापूर्वी म्हणजे एकाच बैलाने आपली जोडी येथे प्रथम क्रमांक आणली होती. अ, नियमानुसार ती या जोडीला नंबर देण्यात आला नव्हता. अ, परंतु आता ही स्पर्धा ही चुरशीची होणार आहे, यात काही शंका नाही, कारण या स्पर्धेत सहभागी झालेले सर्व स्पर्धक तुल्यबल आहेत. आणि आता पा पाहूया आपण थोड्याच वेळात हा बैलगाडी शर्यतीचा थरार आपण अनुभवणार आहोत. तर धन्यवाद उमेश शेवडे, आपण थोडक्यात आपल्या मनोगत व्यक्त केल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आता या जोड्या रेषेवर आता उभ्या आहेत. थोड्याच वेळात बैलगाडी शर्यत आता चालू होणार आहे. सर्व जोड्या तुल्यबल आहेत, यात काही शंका नाही. कोणाचा नंबर हे सांगता येणार नाही. आणि या जोड्या आता रेषेवर आपल्याला अ, शर्यतीसाठी तयार झाल्या होताना दिसत आहेत.
लाईन लाईन पडली बघ, ही बघ, बघ लाईन पडली बघ.
आपल्यासोबत आहेत बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष देखील इथे आहेत.
ए अभय,
इथे नियोजन करताना पा दिसत आहेत आपल्याला दादू सुर्वे आहे ते.
ए लाईन पुढची आहे, लाईन इथं, लाईन इथं आहे.
मित्रांनो, आपल्यासोबत आहेत गणेश कर्जेकर आहे, यांच्या अजूनही सुद्धा या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे. गणेश कर्जेकर या स्पर्धेमध्ये जवळजवळ अठरा ते वीस जोड्यांनी सहभाग घेतलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, कोणाचा नंबर येईल आता?
अं, बघूया आता सर्व तशा जोड्या पण गटात त्या दिवशी करण्यात झाल्या, त्या आपली गटाला बसली होती आणि बाकीच्या पण जोड्या खूप चांगल्या आहेत, सर्व जोड्या चांगल्या आहेत. आज काय दोन नंबर माझे सांगू शकत नाही, पण गटात जे तीन नंबर, एक ते तीन नंबर पडले ना, तर ते तेच मारू शकतील असा माझा अंदाज आहे.
ओके मित्रांनो, आता थोड्याच वेळात बैलगाडी शर्यत आपला सुरुवात होणार आहे, तर नक्की पहा. धन्यवाद.
तू इकडे आहे तू बघ, बाबू आहे, बाबू ह्याच्यात आहे,
हा बाबू आहे.
बाकीच गेला बाहेर आता बघ. आपल्याला वरता घ्या
पाकिस्तान आला, पाकिस्तान आला.
या जोडीवरती ना, चल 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 जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, जरा वरती घे, जाऊ दे. पुढे ठीक ना, याला याला करायला भेटेल, याला ह्याला काळू येत आहे. हा बस, चौकात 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 घे, चौकात घे, तुम्ही चौकात घे.
गाड्या सर्व आहे.
ए बाईक वरती घे, बाईक वरती का सांग.
ओंकार नाही, पहिलाच झाली. चल चल चल.
मित्रांनो, आपल्यासोबत आहे प्रीतम नारेकर आहे, त्यांची देखील जोडी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि अ, गेल्या वर्षी तो त्यांचा नंबर आला होता, म्हणजे थोडक्यात थोडा हे झाला होता, अ, जोड्या लवकर सुटल्यामुळे, मागे पुढे सुटल्यामुळे तो नंबर ग्राह्य धरला नव्हता, पण त्यांच्या जोडीने त्या नंबर आला होता. अ, तुम्हाला काय वाटतं प्रीतम नारेकर?
त्या गेल्या वर्षी अं, ते सोडणारे म्हणजे मागं पुढे झाला, जमलिंग होता. त्या कमिटीचा म्हणजे आमची बैलगाडी संघटनेची कमिटी आहे, माझा भाऊ अध्यक्ष दादू सुर्वे आहे, तोच आता जोड्या सोडतो. अजूनपर्यंत तरी कधी झाली नाही, मागं पुढे जोड्या सुटल्याच नाही. या पण योग्यप्रमाणे जोड्या सुटते.
ओके, धन्यवाद.
चल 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 रे. जाऊ दे, पुढे घे जरा, जरा पुढे घे. ए बाईक होती काय?
खाली खाली घे.
नाही, इकडून नको.
बरोबर आहे, बरोबर आहे. बाबू पण आहे, बाबू पण आहे.
थांब थांब थांब. ए नको, नको मारू, वार मारू नको.
वर घ्या, वर घ्या.
ए वार नको. ए बाबू दमला, बाबू दमला बघ.
हा, संकेत आला, जमला. हा आहे. हा कोण पुढचा कोण एक नंबर कोण आहे?
तो हे आहे अं, सुबोध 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 बोरकर.
अरे जबरदस्त, जमलाय तो पण. हा ही आहे ना चौथा.
ए वरती घे, वरती बाईक बाईक वरती घे.
दोन्ही पाळंदा आहे ना, दोन्ही पाळंदा आहे.
ए संदीप, संदीप पाटील. चल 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 रिक्षा चल चल रिक्षा चल. थांब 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 चल चल बात थांब.
आला आला नाही काय आला. भागेश पण आला, भागेश वरना आला.
पुढे थांब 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 थांब. पुढे पुढे पुढे. हा, थांब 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 गाडी. अरे थांब, आपल्या गाडी नाही पडी. चल गाडी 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 होती. ए ए बाईक आहे. ए ए बाजूला बाजूला बाजूला.
मित्रांनो, आता आज पार पडलेल्या बैलगाडी शर्यतीमध्ये सुबोध बोरकर यांचा पाळंदे यांचा पहिला नंबर आलेला होता. तर तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला खूप आनंद आहे.
तुमचं खूप अभिनंदन, कारण या कर्जामध्ये झालेल्या शर्यतीमध्ये तुमचं एक दोन होता आणि नंतर
गटामध्ये पहिला होता आणि फायनलला तो दुसरा होता.
ओके, धन्यवाद.
तृतीय क्रमांकासाठी रोख रक्कम दोन हजार एक पुरस्कर्ते आहेत हळदणकर बंधू. तसेच तृतीय क्रमांकासाठी चषक ऋषिका विपुल बाकर यांच्याकडून आहे आणि हे बक्षीस जाते आहे नवल नरवणकर कर्दे यांना आणि मंडळाच्या वतीने त्यांना रोख रक्कम व चषक देऊन त्यांचा सन्मान करण्यात येत आहे. अभिनंदन नवल नरवणकर.
मित्रांनो, आता झालेल्या शर्यतीमध्ये विष्णू चौसाळकर यांचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. अं, त्यांचं खूप खूप अभिनंदन. अं, विष्णू, तुम्हाला कसं वाटतंय?
ओके, धन्यवाद.
तृतीय क्रमांक पटकावलेल्या गाडीचे जॉकी होते बा बैलगाडी चालक संकेत देवकर यांना मंडळाच्या वतीने मेडल देऊन त्यांचा सन्मान करण्यात येत आहे.
आताच बैलगाडी स्पर्धा झालेली आहे आणि या स्पर्धेमध्ये अ, प्रथम क्रमांक अ, पाळंदे गावचे बोरकर यांनी पटकावलेला होता आणि विश्व तवसाळकर यांनी द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक नवल नवरंगकर यांनी पटकावला होता. अ, प्रथम क्रमांक सुबोध बाक्कर यांनी कर्देमध्ये सुद्धा त्यांचा नंबर आला होता, द्वितीय क्रमांक आला होता आणि आता प्रथम क्रमांक पटकावला. खूप छान प्रकारे त्यांची बैलगाडी पळाली होती. आपल्यासोबत आहेत यशवंत क्रीडा मंडळ तामस तीर्थ कर्जगाव यांचे अध्यक्ष आहेत आपल्या क्रीडा मंडळाचे अ, प्रसाद बा बाक्कर आहेत ते. अ, प्रसाद बाक्कर, आपले हे नियोजन आणि हे सर्व स्पर्धा याबद्दल आपल्या थोडक्यात मनोगत व्यक्त करा.
नाही, खूप चांगल्या गोष्टी झाल्या. दादू सुर्वे यांनी खूप चांगल्या दृष्टी आपल्या केलेलं आहे. असोसिएशनमार्फे कबड्डीची असोसिएशन झाली, त्यामुळे आम्हाला खूप समाधान आहे की आम्हाला खूप चांगलं वाटलं. अजिबात त्रास झाला नाही कुठल्या बाबतीत, खूप मस्त झालं.
तुम- मित्रांनो, खरोखर ही स्पर्धा खूप छान झालेली आहे आणि खूप छान प्रकारचे नियोजन होतं आणि या यशवंत क्रीडा क्रीडा मंडळाने सुद्धा या स्पर्धेत सहभाग घेतला. तसेच बैलगाडी संघटनेचाही या या स्पर्धेमध्ये खूप मोलाचा हातभार होता, त्यामुळे ही स्पर्धा उत्तम प्रकारे पार पडलेली आहे. तर सर्वांचे खूप खूप अ, अभिनंदन आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. आणि मित्रांनो, आता ही तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे, तुम्ही व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला खूप व्हिडिओ छा छान वाटेल आणि कमेंटद्वारे कळवा ही व्हिडिओ कशी वाटली आणि आमच्या या सर्व बैलगाडी अ, मालकांना आणि आमच्या रसिक प्रेक्षकांना तसेच या मंडळाला प्रोत्साहन द्या. धन्यवाद.
तसेच या स्पर्धेसाठी द्वितीय क्रमांकासाठी रोख रक्कम तीन हजार एक पुरस्कर्ते आहेत हळदणकर बंधू व कुमार विहान विपुल बाक्कर यांच्याकडून द्वितीय क्रमांकासाठी आकर्षक चषक देण्यात येत आहे. मित्रांनो, हे बक्षीस जात आहे विश्वजित तवसाळकर पाळंदे यांना. विश्वजित तवसाळकर यांचा या स्पर्धेत द्वितीय क्रमांक आलेला आहे आणि मंडळाच्या वतीने त्यांना रोख रक्कम व चषक देऊन त्यांना गौरवण्यात येत आहे. मित्रांनो, या स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकावला होता विश्वजित तवसाळकर अ, यांनी स्वतः चालक म्हणून भूमिका बजावली होती. तर त्यांना मंडळाच्या वतीने मेडल देऊन त्यांचा सन्मान, त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. अभिनंदन विश्वजित तवसाळकर, पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्याची जबाबदारी बैलगाडी संघटनेची असते, त्यांचा मोलाचा वाटा असतो. बैलगाडी संघटनेमुळे ही स्पर्धा खूप छान नियोजन प्रकारे होत असते. मित्रांनो, आज जी स्पर्धा झाली या स्पर्धेसाठी पंच म्हणून काम पाहिलेलं आहे प्रफुल्ल शेवडे आणि वैभव कर्देकर. खूप छान प्रकारे नियोजन करून ही स्पर्धा यशस्वीरित्या पार केलेली होती. तर मंडळाच्या वतीने प्रफुल्ल शेवडे यांचा सत्कार करण्यात येत आहे, त्यांना सन्मान देऊन त्यांना गौरवण्यात येत आहे. बैलगाडी संघटनेचे पंच वैभव कर्देकर आणि प्रफुल्ल शेवडे त्यांच्याचमुळे ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पडलेली आहे. तसेच मोलाचा हातभार असलेले बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष ऋषाल उर्फ दादू सुर्वे यांचा देखील सन्मान सत्कार मंडळाच्या वतीने करण्यात येत आहे.
ऋषाल सुर्वे यांना सन्मानित करतील. त्याचे उपाध्यक्ष सन्माननीय विश्वास महाडिक आजरले हे उपस्थित आहेत, तर त्यांचंही स्वागत करतील
मित्रांनो, खरोखर बैलगाडी संघटनेचे योगदान खूप मोलाचे आहे.
आपल्या यशवंत मंडळाचे ज्येष्ठ अ, कार्यकर्ते बंधू बागकर.
तसेच मित्रांनो, या बैलगाडी संघटनेचे उपाध्यक्ष विश्वास महाडिक यांचा देखील सत्कार मंडळाच्या वतीने करण्यात येत आहे. त्यांचे देखील मोलाचे योगदान आहे. तसेच बैलगाडी संघटनेचे सचिव नवल नरवणकर यांचं देखील मोलाचे योगदान आहे. तरी त्यांचा मंडळाच्या वतीने यथोचित सत्कार सन्मान करण्यात येत आहे. फूल देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावलेला आहे सुबोध बोरकर पाळंदे यांनी. प्रथम क्रमांकासाठी रोख रक्कम पाच हजार एक पुरस्कर्ते आहेत हळदणकर बंधू व श्री भरत यशवंत बाकर यांच्याकडून प्रथम क्रमांकासाठी चषक देण्यात येत आहे. आणि हा प्रथम क्रमांक जातोय सुबोध बोरकर पाळंदे यांना. खूप छान प्रकारे त्यांनी त्यांची जोडी या स्पर्धेमध्ये पाहिली होती आणि प्रथम क्रमांक पटकावला होता. मंडळाच्या वतीने त्यांना रोख रक्कम व चषक देऊन त्यांचा सत्कार सन्मान करण्यात येत आहे. मित्रांनो, या प्रथम क्रमांक पटकावलेल्या जोडीवर जॉकी म्हणून काम बजावलेले बाळा राटे यांना मंडळाच्या वतीने मेडल देऊन त्यांचा सन्मान करण्यात येत आहे. खूप छान प्रकारे त्यांनी जोडी हाकलली होती आणि प्रथम क्रमांक पटकावला होता. मित्रांनो, ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पडलेली आहे. यात मोलाचे योगदान आहे यशवंत क्रीडा मंडळ तामसतीर्थ करजगाव तसेच बैलगाडी संघटना. या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले सर्व बैलगाडी मालक, चालक तसेच या स्पर्धेसाठी उपस्थित रसिक प्रेक्षक यांचं खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, आज रात्रोचित दहा वाजता यशवंत क्रीडा मंडळ आयोजित आज रेकॉर्ड डान्स आहे. तर सर्व रसिक प्रेक्षकांनी याची नोंद घेऊन रेकॉर्ड डान्स बघायला यायचे आहे.
मित्रांनो, आता ही स्पर्धा पार पडलेली आहे. खूप छान प्रकारचे नियोजन होते आणि खूप छान प्रकारची ही स्पर्धा झालेली आहे आणि या स्पर्धेसाठी खूप खास असं हे योगदान दिले होते मंडळाचे अध्यक्ष आहेत प्रसाद बाकर आहेत, तसेच उपाध्यक्ष आहेत,
त्या वर्षी तरी पण
समाजाचे उपाध्यक्ष.
समाजाचे उपाध्यक्ष आहेत. तर आपले समाजाचे उपाध्यक्ष प्रसाद बाकर यांचा सत्कार करत आहेत, बघूयात.
तुम्ही दोन शब्द बोला ना.
प्रसाद बागकर हे आमचे असे आहेत, तरुणांच्या अध्यक्ष पदाचा त्यांना कधीच गर्व नाही, पण ते सगळ्यांना मिळून येऊन एकत्र जर सगळा कार्यक्रम सगळे कुठले असतील सगळ्या कार्यक्रमात चांगल्या रीतीने योगदान देऊन आणि एवढे यशस्वी करून कार्यक्रम सगळे स्पर्धेत असे आमचे अध्यक्ष आहेत, त्यांना आम्ही फुल देऊन सत्कार करत आहोत.
त्याला पण दोन शब्द आहे. फालतू. हा, आता त्यांनी त्यांनी दोन शब्द बोलावे, त्यांनी दोन शब्द बोलावे.
आणि पुढे चालू आणि पुढे ह्याच्या पुढेही भविष्यात चला ओके.
ओके, टाळ्या टाळ्या. मी म्हणलं आम्हाला.
मित्रांनो, या स्पर्धेमध्ये मोलाचे योगदान असलेले यशवंत क्रीडा मंडळ तामसतीर्थ करजगाव यांचे सर्व पदाधिकारी आणि सभासद आपल्यासमोर उभे आहेत. इथे पाहू शकता मित्रांनो, यांच्यामुळे स्पर्धा यशस्वी झालेली आहे.